आपला जो भारतीय आहार आहे तो सकस आहार आहे आणि आपण आता काय करतोय की हा आहार सोडून वेस्टर्न कंट्रीज किंवा वेस्टर्नाइज डाएट जास्ती फॉलो करायला लागलोय. आपली स्किन हेल्थ कशी आहे, आपली हेअर हेल्थ कशी आहे, हे सगळं डिपेंडंट असतं की तुमची gut health कशी आहे. जे व्हेजिटेरियन आहेत त्यांनी पण प्रोटीन आपल्याला मिळतंय की नाही हे घाबरायची अजिबात गरज नाही, कारण तुम्हाला तुमच्या पूर्ण डेची रिक्वायरमेंट व्हेजिटेरियन फूडमधनं सुद्धा मिळू शकतं. जर तुम्ही कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन किंवा फॅट हे तिन्ही जे मॅक्रोन्यूट्रिएंट्स आम्ही म्हणतो हे जर प्रमाणाच्या बाहेर गेलं त्याचं फॅटमध्ये कन्व्हर्जन होतं. थकवा हा अनेक कारणांमुळे येऊ शकतो. तो हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे होऊ शकतो, थायरॉइडची डेफिशियन्सी असल्यामुळे होऊ शकतो, बी ट्वेल्वची डेफिशियन्सी असल्यामुळे होऊ शकतो किंवा जनरली स्ट्रेस लेवल्स खूप वाढलेले त्याच्यामुळे सुद्धा होऊ शकतो. ॲक्च्युली intermittent fasting ना हे काय वाईट नाही आहे. सायंटिफिकली स्पीकिंग ते खूप व्यवस्थित पद्धत आहे so that you know your cells rejuvenate आणि हील.
नमस्कार, मी विनायक पाचलग आणि Think Bankच्या Behind The Scenes तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज पुन्हा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय तो म्हणजे आपलं शरीर, आपण काय खातो, काय खायला हवं आणि या सगळ्यासाठीच बोलण्यासाठी आज माझ्याबरोबर आहेत avanti deshpande. स्वागत आहे तुमचं Think Bankवरती. त्या क्लिनिकल न्यूट्रिशनिस्ट आहेत आणि gut health एक्सपर्ट आहेत. त्यामुळं खाण्याचे नक्की काय परिणाम असतात, सायंटिफिक गोष्टी कशा बघायच्या, शरीराचं क्लॉक नक्की कसं चालतं, अशा सगळ्या गोष्टींविषयी आज आपण त्यांच्याशी बोलणार आहे. अ, पहिला प्रश्न इथूनच सुरुवात करू की gut health एक्सपर्ट म्हणजे नक्की काय? आता आजकाल कुठेही युट्यूबला गेलं, काही गेलं तरी gut health gut health शब्द येतो, तर काय आहे नक्की हे?
सो हे आता लेटेस्ट फाइंडिंग आहे की आपल्या लार्ज इंटेस्टाईनमध्ये, गट म्हणजे ॲक्च्युली आपली अख्खी डायजेस्टिव्ह सिस्टम आपण कन्सिडर करतो, पण तिथे लार्ज इंटेस्टाईनमध्ये millions and trillions of good bacteria असतात. ओके, म्हणजे बॅक्टेरिया असतात, ते गुड बॅड असे दोन्ही कॉम्बिनेशनमध्ये असतात. तर जेव्हा आपलं डाएट किंवा आपली लाईफस्टाईल अफेक्ट होते, म्हणजे आपली लाईफस्टाईल बॅड होते, मे बी आपली झोप पूर्ण होत नाही आहे किंवा you know junk food खूप खाण्यात आलं किंवा स्ट्रेस लेवल्स खूप वाढले, तर हे एंटायर गुड बॅक्टेरिया जे आहे ते कमी व्हायला लागतात आणि जे बॅड बॅक्टेरिया आहे ते वाढायला लागतात.
बर बर
तर ह्याचा एक्झॅक्टली परिणाम कसा होतो, तर फक्त आपल्या डायजेशनवरती नाही तर आपल्या मूडवरती, एन्झायटीवरती किंवा आपल्याला जे मेटाबॉलिक सिंड्रोम होतात जसं की diabetes, P C O S, thyroid, ह्या सगळ्याचं लिंकेज त्या gut health बॅक्टेरियावरती आहे.
हम्म. हम्म. बर
म्हणजे आपली स्किन हेल्थ कशी आहे, आपली हेअर हेल्थ कशी आहे, हे सगळं डिपेंडंट असतं की तुमची gut health कशी आहे.
हम्म.
तर आपण जे म्हणतो ना की गट फिलिंग, तर आपली जेव्हा गट व्यवस्थित असते किंवा ज्याच्यामध्ये आम्ही बायोसिस म्हणजे गुड गुड बॅक्टेरियाचं प्रमाण वाढतं आणि बॅड बॅक्टेरियाचं प्रमाण कमी असतं, तेव्हा आम्ही बोलतो की ते सिम्बायोसिसमध्ये आहे पूर्ण.
अच्छा. हम्म. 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 हम्म.
पण डिसबायोसिस कधी होतं, म्हणजे काय होतं की जेव्हा तुमचे बॅड बॅक्टेरिया वाढतात, जेव्हा तुमचे पॅथोजन्स वाढतात, तेव्हा तुम्हाला मग इतर त्रास सुरू व्हायला सुरुवात होते.
हम्म. हम्म.
इनडायजेशन होतं, ॲसिडिटी होते, ब्लोटिंग होतं, I B S होतं कित्येक लोकांना, बऱ्याच अ, आजारांची सुरुवात म्हणजे diabetes, P C O S हे त्याच्यामुळे व्हायला सुरुवात होते.
हम्म.
आणि जेव्हा आणि आहाराने आणि लाईफस्टाईल चेंजेसनी तुमचे गट बॅक्टेरियाचं जे गुड बॅक्टेरियाचं प्रमाण असतं ते तुम्ही वाढवू शकता आणि बॅड बॅक्टेरियाचे ते कमी करू शकता. सो ते तुमच्या हातात आहे.
पण पण मुळात आपली gut health बिघडली आहे हे कसं ओळखायचं?
सिम्पल आहे की आपली gut health बिघडली हे पहिलं ओळखायचं म्हणजे की ब्लोटिंग सुरू होतं, गॅसेस सुरू होतात. आणि प्लस gut health म्हणजे काय, gut brain access असतो. म्हणजे काय की जेव्हा तुम्ही मेंटली पण थोडे अफेक्टेड असता किंवा सॅड असता, कुठल्या गोष्टीचं टेन्शन असतं किंवा लाईफ लाईफमध्ये काहीतरी सध्या प्रॉब्लेम चालू आहे, तर त्यावेळेला सुद्धा सुद्धा आपल्याला हे लक्षात येतं की आपल्याला ना food डायजेस्ट नीट होत नाही आहे, आपण जे खातोय ते अंगी लागत नाही आहे एवढं. That is also one connection. So the basic thing which you could start understanding is you know की तुमचं तुम्हाला तुमचं एव्हरी डे जे काय डायजेशन होतंय, जे काय फूड्स तुम्ही कन्झ्युम करताय, रेग्युलर फूड्स हां, तेच तुम्हाला डायजेस्ट होत नाही आहेत. आणि तेव्हा तुम्ही ओळखायचं की काहीतरी गटमध्ये इश्यू व्हायला लागले. आणि जेव्हा तुम्ही थोडे आहारात बदल करायला लागता तेव्हा तुमची आपोआप gut health इम्प्रूव्ह व्हायला लागते.
पण gut health सुधारायची म्हणजे डायरेक्ट डाएटच घ्यायचं का, की एवढ्या वेळेला एवढंच खावा, का साध्या साध्या गोष्टींमधून पण gut health इम्प्रूव्ह करता येते?
तर gut health इम्प्रूव्ह करायचे अनेक म्हणजे स्टेप्स आहेत, what you could call. एक तर आहार is a major contributor. तर आहारातच आपण पहिल्यांदा बदल करणं गरजेचं असतं. तर आहारात बदल करणं म्हणजे काय की आपण ना आपला जो भारतीय आहार आहे तो सकस आहार आहे आणि आपण आता काय करतोय की हा आहार सोडून वेस्टर्न कंट्रीज किंवा वेस्टर्नाइज डाएट जास्ती फॉलो करायला लागलोय आणि उलटं झालंय, Western countries are now following a lot of Indian diet.
हम्म.
असं अनेकदा लक्षात आलंय की किंवा अनेक रिसर्चेसमध्ये दाखवलं गेलंय की आपलं तूप, टर्मरिक, आपण जे काय कडधान्य खातोय त्याचं महत्त्व खूप जास्ती आहे. तर आहारात फरक करायचा म्हणजे एक्झॅक्टली काय की आपल्या डाएटमध्ये ना बॅलन्स ठेवायचा. फायबर येतं आपल्याला सॅलड्समधनं, भाज्या जे खातो त्याच्यामधनं, प्रोटीन्स आपल्याला मिळतात व्हेजिटेरियन नॉन व्हेजिटेरियन सोर्स, म्हणजे डाळी जे खातो आपण, ताक जे घेतो, बटरमिल्क घेतो ते, किंवा नॉन व्हेजिटेरियन फूड्समधनं, किंवा कार्बोहायड्रेट्समधनं कशा कशामधनं मिळतात, चपाती, राईस, मिलेट्स जे आहे ते. तर ह्याचं पूर्ण संतुलन जर असेल ना तर आपली gut health इम्प्रूव्ह करायला सुरुवात होते. आणि एक कॉन्सेप्ट आहे ह्याच्यामध्ये की प्रीबायोटिक रिच फूड्स आणि प्रोबायोटिक रिच फूड्स. खूप सिम्पल आहे. प्रीबायोटिक म्हणजे काय, आता जसं आपल्याला अन्न लागतं तसं आपल्या गटमध्ये जे बॅक्टेरिया आहेत त्यांना पण अन्न लागतं. तर ते अन्न त्यांना कुठनं मिळतं की आपण जे फायबर कन्झ्युम करतो फ्रूट्स आणि व्हेजिटेबल्समधनं, ते आपल्या लार्ज इंटेस्टाईनमध्ये पोचतं आणि then these good bacteria feed on it and then they multiply.
Okay, so that is why fiber आपल्या डाएटमध्ये हाय असणं ह्या कारणासाठी पण गरजेचं आहे. आता कित्येक म्हणजे you will hear every nutritionist, प्रत्येक न्यूट्रिशनिस्ट हेच सांगते की तुमच्या डाएटमध्ये फायबर जास्ती असलं पाहिजे. पूर्वी असं मानलं जायचं की फायबर हाय असलं की just you know low calorie food आपण कन्झ्युम करतो. फक्त ते नाही आहे. जर तुम्ही फायबर पण इन्क्रीज केलं तर तुमची gut health पण इम्प्रूव्ह होणार आहे. Along with that, probiotic rich foods पण घ्यायचे. म्हणजे काय की दही, ताक हे जे आपण आपल्या अन्नात एव्हरीडे फूडमधनं जे घेतो त्याच्यामध्ये लाईव्ह बॅक्टेरिया असतं, लॅक्टोबॅसिलाय. ते जेव्हा तुम्ही कन्झ्युम करता तेव्हा, and lactobacilli is a good bacteria, तर जेव्हा तुम्ही ते आहारात तुम्ही तुमच्या घेता तेव्हा ऑटोमॅटिकली तुम्ही तुमच्या गुड बॅक्टेरियाचं लोड वाढवताय and this is how good बॅक्टेरियाचं load वाढत जातं आणि बॅड बॅक्टेरियाचं लोड कमी होत जातं. So this is how you maintain a good balance between good bacteria and bad bacteria.
अशा जाहिराती येतात की प्रोबायोटिक घ्या, मग त्याच्यामुळे तुमचं पोट सुधारेल किंवा तुम्हाला सतत ब्लोटिंगची इश्यू असेल तर तुम्ही प्रोबायोटिक घ्या.
बरोबर.
<clears throat> तर असे जे एक्सटर्नल, त्यांना मेडिसिन नाही म्हणत, काय त्याला म्हणतात, कॉम्प्लि सप्लिमेंट्स, तर अशांनी फरक पडतो का?
सप्लिमेंट.
त्याचे काही साईड इफेक्ट आहेत का? त्याच्यापेक्षा खाण्यानंच हे केलेलं बरं? आणि हे सप्लिमेंट्स म्हणजे तुम्हाला हेअर काय ग्रे करायच्या ऐवजी ब्लॅक करायचं आहे किंवा स्क्रीनवरती अजून ग्लो यायचा आहे, यासाठी हे सगळे सप्लिमेंट्स खावा, which are not probably medicine or म्हणजे नायदर मेडिसिन नॉर food.
Correct correct yes.
तर हे काय आहे नक्की?
तर त्याला न्यूट्रास्युटिकल अशी कॅटेगरी म्हटली जाते.
बर
न्यूट्रास्युटिकल म्हणजे काय, ते एक्झॅक्टली औषध ह्या कॅटेगरीमध्ये पण जात नाही आणि ते food ह्या कॅटेगरीमध्ये पण जात नाही, कारण ते कॉम्पोनंट्स असतात जे तुमच्या फूडमध्ये अवेलेबल असतात ते.
बर बर
सो त्याचं नाव आहे न्यूट्रास्युटिकल. तर आता ॲज अ न्यूट्रिशनिस्ट आम्ही नेहमी हे सांगत असतो लोकांना की सप्लिमेंट्स किंवा न्यूट्रास्युटिक, आता सप्लिमेंट्स या शब्दाचा अर्थ काय आहे की it is supplementary to the normal diet that you are consuming. म्हणजे तुम्ही जेव्हा तुमच्या आहारातनं तुम्हाला सगळं मिळतंय, पण ओव्हर अँड अबाव that काय काय वेळेला डेफिशियन्सीज निर्माण होतात. मे बी you know तुम्हाला at that point in time तुम्ही ट्रॅव्हल करत होतात, कुठेतरी परदेशात गेलात, तिथनं परत आलात आणि थोडंसं तुमचं गट बिघडलेलं आहे, मग त्यावेळेला it makes sense to take supplements only for that period of time. किंवा आजकाल असं दिसतं की बी ट्वेल्वची डेफिशियन्सी खूप जास्ती आहे, डी थ्रीची डेफिशियन्सी खूप जास्ती आहे.
अच्छा. हो.
तर जेव्हा ह्या डेफिशियन्सीज ॲक्च्युली जेव्हा आपल्याला खूप आधी मेडि पहिल्यांदा it is very important की तुम्ही ब्लड वर्क करून घेतलं पाहिजे. असं नाही आहे की हे न्यूट्रास्युटिकल अवेलेबल आहे मार्केटमध्ये म्हणून let's try it out. त्याचे जितके आपल्याला हेल्थ बेनिफिट्स दिसतात ना, तितके दुष्परिणाम दिसतात जे आत्ता लक्षात येत नाहीत, पण over a period of time ते लक्षात यायला लागतात. So it is very important की तुम्ही तुमचं ब्लड वर्क करून घ्या. त्याच्यामधनं जर अगदीच तुम्ही खूप डेफिशियंट असाल, फॉर एक्झाम्पल अगदी कोणाचं हिमोग्लोबिन आम्ही डिटरमाइन केलं, त्याच्यामध्ये आम्हाला लक्षात आलं की नऊ वगैरेच हिमोग्लोबिन आहे, मग चला ठीक आहे, त्यावेळेला आम्ही तात्पुरतं थोडे आयर्नचे सप्लिमेंट्स देऊ, पण त्याच्याबरोबर we will see की तुमच्या आहारात आम्ही आयर्नचे सोर्सेस वाढवतोय.
कारण जे food नॅचरल फॉर्ममध्ये अवेलेबल असतं त्याचं अब्झॉर्प्शन बॉडीमध्ये बेस्ट होतं. जे सप्लिमेंट्स असतात त्याचं अब्झॉर्प्शन अगदी काय हंड्रेड पर्सेंट फूडसारखं होत नाही.
अच्छा.
कारण again, let me give you an example. आता आपण अ, दूध कन्सिडर केलं तर जेव्हा आपण दूध घेतो तर त्याच्यामध्ये फक्त प्रोटीन नाही आहे, त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स आहेत, त्याच्यामध्ये अ, इतर मिनरल्स आहेत, फॉस्फरस आहे, विटमिन्स आहेत. तर जेव्हा हे मिल्कचं प्रोटीनचं अब्झॉर्प्शन आपल्या शरीरात डायरेक्टली थ्रू मिल्क होतं, is very different than from a supplement what you will take.
अच्छा.
तर त्यासाठी आणि ते तेवढ्याच प्रमाणात असतं ना, तर त्या डायजेशनसाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी असतात ते त्या घटकात असतात प्रेझेंट. लाईक त्यात मिल्कमध्ये सगळ्या गोष्टी आहेत. So it's always best to consume a full health food, which is a normal natural food, आणि then over and above that it is important that you take a supplement. आता फॉर एक्झाम्पल प्रोबायोटिकचे खूप खूप चर्चा आजकाल चालू आहे. ओके, आम्ही पण प्रोबायोटिक सप्लिमेंट्स लोकांना देतो, पण कधी देतो? जेव्हा आम्हाला लक्षात येते की ही कंडिशन अगदी सिव्हिअर आहे आणि तात्पुरतं आम्हाला ते सप्लिमेंट्स द्यायची गरज आहे, but you need to wean it off. म्हणजे ते काढून घेणं महत्त्वाचं असतं. फक्त त्या वेळापुरतंच ते सप्लिमेंट्स द्यायचं आणि एका ठराविक वेळापर्यंत then you take it out. ते खूप इम्पॉर्टन्स आहे सप्लिमेंट्सचं. You cannot just keep on adding supplements into the diet and replacing food. ते तसं नाही होणार. तर आता प्रोबायोटिक सप्लिमेंट्स पण आहेत मार्केटमध्ये, पण जर तुम्ही ओव्हरडोस केलात प्रोबायोटिक सप्लिमेंट्सचा तर काय होणार आहे? हानीच होणार आहे ना. शेवटी गुड बॅक्टेरिया गुड बॅक्टेरिया जरी आपण म्हटलं तरी पण our body will be able to take एका प्रमाणामध्येच. Beyond that your body will not be able to tolerate that. मग दुष्परिणाम त्याचे व्हायला लागतात. सो it's always better की तुमचे food सोर्सेसमधनं तुम्ही प्रोबायोटिक्स घ्या, प्रीबायोटिक्स घ्या. आणि जर मग तुम्हाला असं वाटलं की नाही, this is not enough, आणि प्लीज it's always better की एक्सपर्ट ॲडवाईस घेतला पाहिजे, डॉक्टर्स ॲडवाईस घ्या, न्यूट्रिशनिस्ट ॲडवाईस घ्या, but it is always better की नक्की ते सप्लिमेंट तुम्हाला त्यावेळेला गरजेचं आहे की नाही हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे.
तुम्ही या उत्तरामध्ये प्रोटीनचा उल्लेख केला आणि सगळ्या विशेषतः व्हेजिटेरियन एगेटेरियन लोकांना असं सांगितलं जातं की तुम्ही प्रोटीन खात नाही, तुम्ही प्रोटीन खात नाही आणि प्रोटीन नसल्यामुळे सगळे इश्यू आहेत, B twelve डी थ्री पासून सगळे. आता तर मी हाय प्रोटीन मिल्क अशी मिल्कची वेगळी कॅटेगरी बघितली की जे आता मार्केटमध्ये आलेलं आहे. तर हे प्रोटीन नक्की किती मॅटर करतं, ते असं एक्सटर्नल गोष्टींनी घेता येतं का? आणि विशेषतः जे व्हेजिटेरियन किंवा एगेटेरियन आहेत, विशेषतः व्हेजिटेरियन आहेत, त्यांनी या प्रोटीन इंटेकचं काय करायचं?
सो जे व्हेजिटेरियन आहेत त्यांनी पण प्रोटीन आपल्याला मिळतंय की नाही हे घाबरायची अजिबात गरज नाही आहे, कारण तुम्हाला तुमच्या पूर्ण डेची रिक्वायरमेंट व्हेजिटेरियन फूडमधनं सुद्धा मिळू शकतं विदाऊट ॲडिंग एनी सप्लिमेंट्स. कारण जनरली आपण जर असं बघितलं तर आम्ही काय म्हणतो की point eight to one gram of protein per K G of body weight असं जनरली कन्झ्युम केलं पाहिजे. आता जर तुम्ही हेवी वर्कआउट करत असाल, म्हणजे खूप हेवी जिमिंग करत असाल, आता हे पण एक आहे मिसकन्सेप्शन की Gym सुरू केलं ना की लगेच I need to start protein supplement. ते तसं नसतं.
काही पण जर तुम्ही कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन किंवा फॅट हे तिन्ही जे मॅक्रोन्युट्रियंट्स आम्ही म्हणतो, हे जर प्रमाणाच्या बाहेर गेलं, जे शरीराला युटिलाइज होणार नाही आहे, त्याचं फॅटमध्ये कन्व्हर्जन होतं. सो तुम्ही एक्सेस प्रोटीन जरी घेतलं तरी ते फॅटमध्ये कन्वर्ट होतं, एक्स्ट्रा कार्ब्स किंवा फॅट घेतलं तरी ते फॅटमध्ये कन्वर्ट होतं. सो फायनली जे शरीराला जितकं लागतंय तितकंच ते त्या प्रमाणामध्ये कन्झम्पशन केलं जातं. सो व्हेजिटेरियन लोकांना सुद्धा पूर्ण दिवसामध्ये प्रोटीन मिळू शकतं. फक्त प्रॉब्लेम कुठे होतो की आपल्या इंडियन्सचं जास्ती कल कार्बोहायड्रेट रिच फूडकडे गेलेला आहे. म्हणून आता थोडंसं, आणि ही माइंडशिफ्ट व्हायला लागली आहे, म्हणजे असं दिसून येतं की लोक मुद्दामून प्रयत्न करतात की प्रोटीन प्रत्येक मीलमध्ये इन्क्लूड केलं पाहिजे. So as a nutritionist, this is what we say की ब्रेकफास्टमध्ये हे बघितलं पाहिजे की about ten to fifteen grams protein मिळालं आहे, एक लंचला तुम्हाला about fifteen to twenty gram protein, एक स्नॅकमध्ये काहीतरी एक दहा ग्रॅम प्रोटीन आणि मग डिनरमध्ये पण एक पंधरा ते वीस ग्रॅम प्रोटीन, आणि सहज हे तुमच्या नॉर्मल फूडमधनं तुम्हाला मिळू शकतं. So if you want to know the sources of vegetarian protein, vegetarian protein तुम्हाला कडधान्यांच्यात मिळू शकतं, डाळी जे आपण कन्झ्युम करतो त्याच्यात आहे, सोयामध्ये आहे, पनीरमध्ये आहे, मिल्क प्रोडक्ट्स दहीमध्ये आहे, मिल्कमध्ये आहे. इवन आजकाल लेटेस्ट टोफू पण लोक आरामसे कन्झ्युम करायला लागले. नट्स म्हणजे आल्मंड्स, वॉलनट्स ह्याच्यात पण प्रोटीन आहे, प्लस ओमेगा थ्री आहे. आणि सीड्स जे आहेत म्हणजे flax seeds, pumpkin seeds, melon seeds, ह्याच्यामध्ये पण ओमेगा थ्री आहे, प्रोटीन आहे, फायबर आहे. सो मिळालं ना पूर्ण दिवसाचं. जर तुम्ही थोडंसं विचार करून प्रॉपर प्लॅनिंग केलं तर तुम्हाला व्हेजिटेरियन असला तरीही पूर्ण दिवसाचं प्रोटीन मिळू शकतं. आता व्हेजिटेरियन लोकांची ही एक कन्सर्न असते की आम्ही व्हेजिटेरियन असल्यामुळे बी ट्वेल्वचं प्रमाण आमचं कमी व्हायला लागतं, but it is not the case. आम्ही अनेक नॉन व्हेजिटेरियन कन्झ्युम करणाऱ्या लोकांमध्ये सुद्धा बी ट्वेल्वचं प्रमाण कमी बघितलेलं आहे. तर बेसिकली बी ट्वेल्व हे आपल्या बॉडीमध्येच गटमध्ये सिंथसाईज होतं.
बर.
ओके, सो जेव्हा तुम्ही गट बॅक्टेरिया इम्प्रूव्ह करायचा प्रयत्न करता, म्हणजे प्रोबायोटिक रिच फूड्स जसं की ताक झालं, दही झालं, आजकाल फर्मेंटेड व्हेजिटेबल्स किंवा you know आपल्या प्राचीन पद्धती आहेत, राईस कांजी आहे, बीटरूट कांजी आहे, ते पण आजकाल लोक इन्क्लूड करायला लागले. सो आपण हे दिवसभरात थोडं थोडं करून जर डाएटमध्ये इन्क्लूड करायला लागलो तर आपोआप बी ट्वेल्व आपल्या आपणच शरीरामध्ये बनायला लागतं.
बर.
So you don't have to take an extra supplement for that. मग तुम्ही व्हेजिटेरियन असा नाही तर नॉन व्हेजिटेरियन असा, तुम्हाला ते बी ट्वेल्व आपल्या शरीरामध्येच बनतं. सो व्हेजिटेरियन असू दे नाही तर नॉन व्हेजिटेरियन असू दे, प्रोटीन रिक्वायरमेंट नॅचरल फूड्समधनं आरामसे मिळू शकते. कोणाला सप्लिमेंट लागतं? जे ज्यांना प्रॉबेबली ना ते प्रोटीन दिवसभरातलं घेणं शक्य होत नाही, मे बी बिझी आहेत म्हणून, मे बी घराच्या बाहेर राहतात म्हणून, मे बी खूप हेवी एक्सरसाइज करतात म्हणून. पण आम्ही आधी काय करतो की नॉर्मल फूडमधनं प्रोटीनची रिक्वायरमेंट पूर्ण करतो आणि मग त्याच्यानंतर सप्लिमेंट्स ॲड करतो.
हे जे बी ट्वेल्व वरून आलं की B complex is most commonly taken supplement, की जे तुम्ही Gym करत नाही, काही नाही, तरी अरे बी ट्वेल्व कमी आहे, आपल्याला काही उन्हात जाता येणार नाही, त्यामुळे बी कॉम्प्लेक्स, त्याचे जे वेगवेगळे ब्रँड आहेत, that is taken. तर त्याचं काय आहे, म्हणजे ॲज अ न्यूट्रिशनिस्ट ते घेतल्यानं काही तोटा आहे का, का ते थांबवलं पाहिजे, का घेतायत तर ठीक आहे, what is the scenario?
So I think this supplement which you talking about is D three का B twelve?
B twelve, B कॉम्प्लेक्सचे येतं.
B twelve. So सनलाईटमधनं डी थ्री मिळतं हां, that is there, okay.
डी थ्री मिळतं, sorry, या.
But B complex is you know something which is available in normal, आपल्या नॉर्मल आहारामधनं पण बी कॉम्प्लेक्स मिळतं, ठीक आहे. पण बी ट्वेल्व हे असं आहे जे नॉर्मली लोकांचं खूप कमी असतं आणि त्यांनी ब बरेच काय काय ना असे थकायला जास्ती होतं किंवा बॉडी एक्स व्हायला लागतात. So that is one thing because B ट्वेल्वच्या डेफिशियन्सीनी. Now who needs to take a B twelve supplement? ज्यांची लेवल जर खूपच थ्रेशोल्डच्या खाली असेल after doing a blood test, त्यांनी सप्लिमेंट्स घेणं गरजेचं आहे. उगाचच बी ट्वेल्व आपल्याला वाटतंय कमी आहे म्हणून, कारण कारण आता कोण माझ्याकडे suppose me as a nutritionist, if a client walks in to me आणि ते म्हणाले की मला खूप थकायला होतंय, सो थकवा हा अनेक कारणांमुळे येऊ शकतो. तो हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे होऊ शकतो, थायरॉइडची डेफिशियन्सी असल्यामुळे होऊ शकतो, बी ट्वेल्वची डेफिशियन्सी असल्यामुळे होऊ शकतो किंवा जनरली स्ट्रेस लेवल्स खूप वाढलेले त्याच्यामुळे सुद्धा होऊ शकतो किंवा आहारात आहारच कमी ती व्यक्ती घेतीये म्हणून सुद्धा थकवा येऊ शकतो. सो एक्झॅक्टली तुम्हाला टायर्डनेस कुठल्या गोष्टींनी येतोय हे तुम्ही डिटरमाइन करणं अतिशय गरजेचं आहे बिफोर you decide की आम्ही सप्लिमेंट सुरू करू करू Okay, but having said that, fat soluble जे व्हायटमिन्स आहेत ना, म्हणजे व्हायटमिन ए, डी, ई आणि के, हे जे आहेत ना हे जास्ती हार्मफुल आहेत बॉडीसाठी, कारण ते एक्सक्रीट होत नाहीत इझिली. पण हे जे बी कॉम्प्लेक्स सप्लिमेंट्स आहेत ना ते जितके शरीर युटिलाइज करतात तेवढेच करतात आणि the rest is thrown out of the body. तर थोडं सेफ आहे taking B sup B complex supplements, पण of course take it under the advice. म्हणजे उगाच ॲडॉक घेऊ नका, गरज नसेल तरच घ्या.
अजून दोन तीन गोष्टींबद्दल खूप विशेषतः गेल्या दोन वर्षात चर्चा आहे आणि गेल्या वर्षात आहे. त्यातली एक आहे ती म्हणजे फॅटी लिव्हर. सो फॅटी लिव्हरचा आणि गट हेल्थचा काही संबंध आहे का? ते पोस्ट कोविड आहे का ते फक्त ड्रिंक्स आणि याच्यामुळे होतं? तुमचा काय अनुभव आहे, असे काही केस?
सो आता ना फॅटी लिव्हर दोन प्रकारचे आहेत, non alcoholic fatty liver, okay, आणि अल्कोहोलिक फॅटी लिव्हर. तर अल्कोहोलिक फॅटी लिव्हर हे क्लासिक जास्ती ड्रिंक्स घेलं घेतलं ह्या कारणाने होतं. पण non alcoholic fatty liver grade one, grade two, grade three हे खूप कॉमनली दिसायला लागलं आहे आणि ते ओबेसिटीशी रिलेटेड आहे. आणि ऑफकोर्स ओबेसिटीज हे गट बॅक्टेरियाशी रिलेटेड आहे, ओके. आणि गट बॅक्टेरिया थोडंसं जीन पण ऑल्टर करतं, you know so if the good bacteria are there, you might just have a better chances of losing weight faster.
आणि जर बॅड बॅक्टेरियाचं प्रमाण वाढलं तर हेच आपल्याला त्रास होऊ शकतो. तर yes, so non alcoholic fatty liver हे जे आहे, this is basically caused because of lifestyle. आणि जेव्हा तुम्ही तुमची लाईफस्टाईल बदलता, म्हणजे जेव्हा तुम्ही तुमचं वजन हेल्दी वेने कमी करता, तेव्हा हे थोडंसं आटोक्यात येतं. So there are two different types of fatty livers, म्हणजे नॉन अल्कोहोलिक आणि अल्कोहोलिक फॅटी लिव्हर. आणि ह्याचं प्रमाण कोविड नंतर वाढलंय की नाही, I am not really sure, पण डायबिटीज बऱ्याच लोकांना दिसायला लागलंय की कोविड नंतर वाढलंय.
तुम्ही असे उल्लेख केलात की हेल्दी वेनं वजन कमी केलं पाहिजे. अशा पण केसेस येतात की अनहेल्दी वेनं वजन कमी केले, उदाहरणार्थ क्रॅश डाएट केले वेगवेगळ्या प्रकारचं, तर त्याच्यात पण दोन गट आहेत. एक सांगतो की intermittent fasting करा, एक सांगतो की पाचदा कमी खावा, आणि ती डिबेट फॉर एव्हर चालू आहे. तर हेल्दी वेनं वजन कमी करणं म्हणजे काय? That is one question. Another question is, समजा माझं वजन मी अनहेल्दी वेनं कमी केलंय काही ना काही कारणानं, तर त्याच्यानंतर माझे बॉडी क्लॉक जे आहे, म्हणजे गट असेल, हे असेल, याला नॉर्मलला कसं आणायचं?
बरोबर. तर हेल्दी वेनी वजन कमी करणं म्हणजे की तुम्ही तुमच्या शरीराला न्यूट्रिशन देताय, ओके, आहार व्यवस्थित ठेवताय आणि तुमचं वजन कमी होतंय. म्हणजे बॅलन्स डाएट फॉलो करून सुद्धाही तुमचं वजन कमी होऊ शकतं. ओके, म्हणजे काय? ओके, आता आता लोकांना पटपट रिझल्ट्स हवे असतात, fast track. Okay, so what they do, they take shortcuts. मग त्याच्यामध्ये काय होतं की मग हे सुरू होतं. ॲक्च्युली intermittent fasting ना हे काय वाईट नाही आहे. ओके, ॲक्च्युली सायंटिफिकली स्पीकिंग ते खूप व्यवस्थित पद्धत आहे, so that you know your cells rejuvenate आणि हील. पण त्याचं जे इंटरप्रिटेशन झालेलं आहे ना, ते खूप चुकीचं झालेलं आहे. ओके, इन my practice पण आम्ही intermittent fasting do promote, we do promote that. पण आम्ही असं बघतो की intermittent fasting बरोबर केलेलं आहे. म्हणजे आता जर आम्ही intermittent फास्टिंगमध्ये सिक्स्टीन आवर्स जर तुम्ही फास्टिंग विंडो ठेवत असाल, जे जनरली लोकं ठेवतात, ट्वेल्व आवर्स पण चालतं, असं काही नाही एक थंब रूल की सिक्स्टीन आवर्सच पाहिजे. पण ट्वेल्व आवर्स जर तुमची फास्टिंग विंडो ठेवली तर तुम्ही तुमच्या बॉडीला हील व्हायचे चान्सेस देताय. पण ते जे remaining twelve hours eating window आहे किंवा एट आवर्स इटिंग विंडो आहे, त्याच्यामध्ये सुद्धा लोकं डाएट करतात. म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा कॅलरीज कट करतात, त्याच्यामध्ये सुद्धा you know protein जास्ती खातात, कार्ब्स खातच नाही. Then that is wrong. जेव्हा तुमच्या बॉडीला तुम्ही एट आवरच्या फीडिंग विंडोमध्ये व्यवस्थित खायला देताय, व्यवस्थित न्यूट्रियंट्स देताय. हां, आता काय म्हणता येईल की losing weight by the healthy way आपण जर कन्सिडर केलं म्हणजे काय की सगळे जे काय न्यूट्रियंट्स आहेत ते बॅलन्स प्रमाणामध्ये, सगळे जे काय food ग्रुप्स आहेत ते बॅलन्स प्रमाणामध्ये तुम्ही घेता. इवन if तुमचं वजन जरी तुम्हाला कमी करायचं आहे तरीही टोटली कार्ब्स कट करायची गरज नाही आणि केलेच नाही पाहिजे.
कारण कार्बोहायड्रेट फूडमध्ये सुद्धा तुम्हाला तितकंच न्यूट्रिशन मिळतं जितकं की तुम्हाला प्रोटीन रिच फूडमध्ये मिळतं. आणि इनफॅक्ट जर तुम्ही कार्ब्स टोटली कमी केले आणि तेवढे प्रोटीन बॅलन्स आउट केले नाही, तर प्रोटीनचं काम असतं की तुम्हाला एनर्जी दे देतात ते. सो मग काय होतं आहे की मग प्रोटीन मसल बिल्डिंग करतच नाही आहे. इनफॅक्ट ते तुम्हाला फक्त एनर्जीच देत आहे. सो असं होतं, जेव्हा तुम्ही फॅड डाएट फॉलो करता आणि सडनली खूप वेट लॉस करता, तेव्हा तुमचं मसल मास कमी व्हायला लागतं, डेफिशियन्सीज निर्माण व्हायला लागतात, हेअर फॉल दिसायला लागतो, स्किन डार्कनिंग सुरू व्हायला लागतं, you know dull skin दिसायला लागते. म्हणजे काय, you are into something long haul which is not right. मग मग येतात आमच्याकडे केस खूप गळायला लागलेत किंवा काय काय वेळेला सप्लिमेंट्स नुसते घेऊन डाएट करतात, like you know they replace the meals with powders आणि मग ते डाएट फॉलो करतात. मग ते चक्रव्यूहात अडकल्यासारखं. मग त्यातनं कसं बाहेर यायचं? त्याच्यापेक्षा बॅलन्स डाएट फॉलो करून सगळे food ग्रुप्स तुम्ही जेवणात कन्झ्युम करून सुद्धा तुम्हाला रिझल्ट्स अचीव होऊ शकतात. मे बी थोडासा टाईम लागेल. प्रॉबेबली तुम्हाला जर इमिजिएट रिझल्ट हवं असेल तर अगेन अंडर अन ॲडवाईस तुम्ही अंडर एक्सपर्ट ॲडवाईस तुम्ही ते तात्पुरतं काहीतरी फॉलो करू शकता, where the expert is telling you की तुम्ही हे असं असं फॉलो करा for a limited period of time. मग then getting back into normal diet पण खूप इम्पॉर्टंट होऊन जातं. सो हेल्दी वेनी डाएट कमी करणं म्हणजे जे काय तुमचे food ग्रुप्स आहेत, म्हणजे फ्रुट्स झाले, व्हेजिटेबल्स झाले, प्रोटीन्स झाले, कार्बोहायड्रेट्स झाले, गुड फॅट्स झाले, हे सगळे तुमच्या प्रत्येक मीलमध्ये आहारात असलेच पाहिजे. आणि मग जो त्याचा रिझल्ट तुम्हाला मिळतो तो लाँग लास्टिंग रिझल्ट मिळतो. म्हणजे स्किन स्टार्ट्स लुकिंग फेअरर आपल्या आपणच, म्हणजे त्यासाठी काय तुम्हाला वेगळे सप्लिमेंट्स घ्यायची गरज नाही आहे. मग तुमची हेअर ग्रोथ व्यवस्थित व्हायला लागते, मग तुम्ही स्लिम दिसायला लागता आणि थिन नाही दिसत, तुमची स्किन कुठेही सॅग होत नाही. So this is a way of losing health weight in a healthy way. झोप पूर्ण होणं अतिशय गरजेचं आहे जर तुम्हाला हेल्थ हवी असेल तर. आपल्या बॉडीचं एक बॉडी क्लॉक असतं आणि हे बॉडी क्लॉक जनरली चेंज होत नाही. आपण आता रात्री टी व्ही बघत बसतो, रात्री नेटफ्लिक्स बघत बसतो, एक्झाम्पल असं काय काय बिंज वॉचिंग करत राहतो, झोप कंप्लीट होत नाही, मग आपल्या बॉडीचं क्लॉक अफेक्ट व्हायला लागतं. झोप कंप्लीट होत नाही म्हणून डायजेशन नीट होत नाही, ॲसिमिलेशन नीट होत नाही, मग you start seeing deficiencies.